मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्रात शांतता रॅली काढली होती. काल नगरमध्ये सभा आटोपल्यानंतर मनोज जरांगे यांचा ताफा शिर्डीच्या दिशेने आला. यावेळी शिर्डीकरांनी फुलांची उधळण करत जरांगे पाटील यांचा जल्लोषात स्वागत केले. त्यानंतर आज सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर नाशिक येथे समारोप सभा होणार असून त्यासाठी नाशिकच्या दिशेने निघाले असता कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा येथे मनोज जरांगे पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांचे जेसीबी मशीनच्या लोडरमध्ये उभे राहून मराठा बांधवांनी फुलांची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत केले. दरम्यान या प्रसंगी मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठा, मनोज दादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या. पश्चिम महाराष्ट्रातील शांतता रॅलीचे नाशिक येथे आज समारोप होणार आहे.